नमस्कार, Swati Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कोलंबीचा रस्सा आणि कोलंबी फ्राय. तर इथे मी कोलंबी फ्राय करायसाठी कोलंबी घेतले. इथे मी रस्सा करायसाठी कोलंबी आणि बटाटा घेतला आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य, इथे रस्स्यासाठी कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, पाणी, तेल घेतलं आहे. आणि इथे कोलंबी फ्राय करायचं आहे म्हणून त्यासाठी लसूण आणि संकेश्वरी मिरची भिजत घातलेली आहे, त्याचा वाटण केलेलं आहे तो आहे. इथे अद्रक लसूणची पेस्ट आहे. इकडे लिंबू घेतलाय फ्राय करायसाठी, त्यात मॅग्नेट करायला. इथे हळद घेतलाय, मीठ घेतलाय, इथे संकेश्वरी लाल तिखट घेतलाय, इथे गरम मसाला घेतलाय, धनापूड पावडर घेतले आणि घरचा लाल मसाला. इथे रसासाठी मसाला घेतलाय. हा मसाला मी तयारच करते घरामध्ये. कांदा खोबऱ्याचा मसाला आहे, कांदा, खोबरा, लसूण आणि गरम मसाले सगळे भाजून ह्याच्यात टाकलेत. तो मसाला वाटून ठेवलाय. आणि इथे कॉर्नफ्लॉवर घेतलाय. आता आपण कोलंबीमध्ये लिंबू पिळून घेऊया. आता आपण 1 चमच अद्रक लसूण पेस्ट टाकूया. इथे लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकूया थोडीशी, त्याच्याने कलर येतो. इथे चवीनुसार मीठ टाकायचा. इथे संकेश्वरी लाल मिरचीचा मसाला टाकूया 1 चम्मच, अर्धा चमच हळदी पावडर, लाल तिखट घरातला 1 चम्मच, धनेपूड पावडर अर्धा चम्मच, गरम मसाला अर्धा चम्मच, थोडीशी कोथिंबीर टाकूया. तर हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपण असं 10 मिनिटं साईडला करूया मॅग्नेट करून. तोपर्यंत आपण रश्श्याची तयारी करूया. इथे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे, तेल आपलं तापलं आहे. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये कोलंबी टाकून ती तेलामध्ये चांगली फ्राय करून घेऊया. कोलंबी अशी फ्राय केली ना की सगळं असा वशाट वास निघून जातो. अशी फ्राय करून घ्यायची.
आता आपण 2 मिनिटं कोलंबी चांगली फ्राय करून घेतली. आता आपण काढून घेऊया. आता ह्याच तेलामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा, कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होऊन देऊया. आता कांदा आपला फ्राय झालाय. आता आपण 1 चम्मच अद्रक लसूण पेस्ट टाकूया. ती पण चांगली तेलात फ्राय करून घेऊया. तर त्याच्यातच टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता अर्धा चमच हळदी पावडर टाकूया. कलरचा मसाला टाकूया 1 चम्मच. धनापूड पावडर अर्धा चम्मच. गरम मसाला अर्धा चम्मच आणि घरातला तिखट मसाला 1 चम्मच आणि ही पेस्ट टाकूया अर्धा चम्मच. मसाला चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू त्याच्यात. आपण आता 1 चम्मच चिकन मसाला टाकलाय. आता आपण एक कोलंबी बटाटा टाकून घेऊ. ती पण चांगली तेलात फ्राय करून घेऊया.
बघा किती मस्त कलर आलाय. 2 मिनिटं तेलात हे फ्राय करूया बटाटा वगैरे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आता आपण याच्यावरून आपण हा वाटलेला वाटण टाकूया. हा मसाला भाजलेला आहे सगळा तेलामध्ये, म्हणून ह्याला भाजायची काही गरज लागत नाही, वरूनच टाकायचा. इथे आपल्या रशाला मस्तपैकी उकळी आले. आता आपण कोलंबी फ्राय करून घेऊया. इथे मी तव्यामध्ये तेल तापत ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊया. आणि मी 2 चम्मचच टाकते. इथे मी अजून 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर टाकलाय. आता 3 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतले मी ह्याच्यात. चांगला मिक्स करून घ्यायचा. आता आपलं तेल पण तापलंय. आता आपण एक एक करून त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकूया. आता आपण पलटी करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर टाकल्याने ना खूप म्हणजे कुरकुरीत होते.
आता आपण दुसरी बाजू पण चांगले फ्राय करून घेऊ. आपले कोलंबी फ्राय झाले, आता आपण काढून घेऊया ते. तेल सगळं असं दाबून काढून घ्या. आता आपण जे राहिलेली कोलंबी आहे ती तशीच फ्राय करून घेऊया. मग दाखवते सगळं. आता आपली कोलंबी थाली तयार झाले. तर कोलंबी रस्सा, कोलंबी फ्राय, भात घेतलाय, भाकरी घेतले, कांदा, लिंबू, आपली डिश तयार झाली. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.